पंचवीस मार्च रोजी Maharashtra शासनाचे ऊर्जा सचिव यांच्या पातळीवर व तिन्ही कंपन्यांचे व्यवस्थापकीय संचालकांच्या उपस्थितीत वीज उद्योगातील संघर्ष समिती व कंत्राटी संघटना कृती समितीच्या एकोणचाळीस पदाधिकाऱ्यांची ऑनलाईन चर्चा झाली. सर्व संघटनांनी नऊ फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी दिलेल्या संपाच्या नोटीसवर दीड महिन्यापर्यंत कोणतीही चर्चा न करता ऐन संपाच्या तोंडावर व्यक्तिशः बैठक न घेता ही ऑनलाईन बैठक आयोजित करण्यात आली. याबाबत शासन व व्यवस्थापनाने संप आंदोलनाच्या गंभीरपणाकडे केलेल्या दुर्लक्षाबद्दल सभेत निषेध नोंदविण्यात आला. देशातील संपूर्ण वीज उद्योगाचे खाजगीकरण करण्याच्या दृष्ट हेतूने केंद्र शासनाने एकतर्फी निर्णयाने आणलेले विद्युत संशोधन बिल दोन हजार एकवीस, Maharashtra च्या सहा जलविद्युत केंद्राचे खाजगीकरण, स्वतंत्र कृषी कंपनी निर्माण करण्याचा निर्णय, तिन्ही कंपन्यांमध्ये तयार करण्यात आलेले एकतर्फी बदली धोरण इत्यादी अत्यंत महत्त्वपूर्ण व धोरणात्मक प्रश्नावर संप ऐन तोंडावर येऊन ठेपलेला असताना ऑनलाईन बैठकीतून काही साध्य होणार नाही याची कल्पना असूनही वाटाघाटीस नकार नको म्हणून संघटनांनी भागीदारी केली. वीज कामगारांचा होणारा संप हा केंद्र व राज्य सरकारच्या वीज उद्योगांचे खाजगीकरण करण्याच्या प्रस्तावित धोरणांच्या विरोधात असल्यामुळे वीज ग्राहक व सामान्य जनता यांनी या संपात सहकार्य करावे असे नम्र आवाहन कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. संपाच्या नोटीसमधील सातही प्रश्नावर ऊर्जा सचिवांनी संघटनांनी मांडलेली बाजू ऐकून घेतल्यानंतर त्याबाबत मंत्री महोदयांना कळवून त्यावर विचार करू व आपल्याला कळवण्यात येईल या वाक्यांनी सांगता केली. या वाटाघाटीत कोणताही प्रश्न न सुटल्याने व करार न झाल्याने सर्व संघटना प्रतिनिधींनी चर्चा करून अठ्ठावीस व एकोणतीस मार्चला दोन दिवसाच्या संपावर जाण्याचा निर्णय घोषित केला असून शासन व व्यवस्थापनाला त्याची माहिती देण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या ऊर्जा मंत्रालयाने ऊर्जा क्षेत्रातील सर्व घटकांशी विचार विमर्श न करता एकतर्फी निर्णयाने विद्युत संशोधन बिल दोन हजार एकवीस पार्लमेंटमध्ये पास करून घेण्यास प्रस्तावित केलेला आहे. त्याला देशातील वीज उद्योगातील सर्व कर्मचारी व इंजिनियर्सच्या संघटनांनी विरोध केला असून दोन दिवसाच्या देशव्यापी संपावर जाण्याचे ठरवले आहे. अठ्ठावीसच्या शून्यतापासून दोन दिवसाचा संप सुरू झाला आहे. संपकाळात कामाच्या ठिकाणी सर्व कर्मचारी, अभियंते, अधिकारी व कंत्राटी कामगारांनी निदर्शने दिली आहेत. हा संप शांतपणे व शिस्तीने करण्यात आला आहे. ऊर्जा उद्योगाच्या व कंपन्यांच्या अस्तित्वाकरिता हा संप असल्यामुळे संप काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची सर्व संपकरी संघटनांनी ताकीद दिली आहे.
संघर्ष समिती कामगार कर्मचारी अभियंता बंधू यांचा अठ्ठावीस आणि एकोणतीसचा हा जो दोन दिवसाचा संप आहे, त्याच्यामध्ये आमचं प्रमुख ज्या मागण्या आहे त्याच्यामधली महत्त्वाची मागणी जे प्रायव्हेटायझेशन करत आहे महावितरण, महापारेषण आणि महानिर्मितीचं, त्याच्याबद्दल आहे. बदली धोरणमधील बदल आणि हायड्रो पॉवर प्लांट जे आमचे आहेत जनरेशनचे ते यांनी विक्रीस काढलेले आहे. या आणि मोठ्या प्रमाणावर वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची भरती, एवढी मोठी व्हॅकन्सी असताना ते व्हॅकन्सी भरत नाही आहे. आणि कंत्राटी कामगार जे आहेत आमचे त्यांच्या जॉबचं संरक्षण त्यांनी देण्यात यावं, अशा या पाच सहा मागण्या घेऊन आम्ही हा संप करत आहे. आणि प्रशासनाने आणि शासनाने जर याची दखल घेतली नाही तर हा यापुढे बेमुदत होईल हे आम्ही जाहीर करतो.
Vidarbha news bureau, Amravati.